नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. Navratri चे नऊ दिवसाच्या उपवासामध्ये नेहमीचा साबुदाणा खिचडी किंवा वरईचे डोसे, साधे सिंपल पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा येणार असेल ना, तर हा जो पदार्थ आहे ना हा तुमच्यासाठी खास आहे. कारण आज आपण बनवत आहोत उपवासासाठीचा पचायला हलका, बनवायला सोपा, मस्त असा उपवासाचा rasam vada. rasam vada हा तुम्ही नेहमी साऊथ इंडियन डिशमध्ये नाश्त्यासाठी बनवला असेल, परंतु आज आपण मस्त हा उपवासासाठीचा rasam vada बनवत आहोत. पोटभरीचा आहे, दमदमीत आहे आणि बनवायला सुद्धा सोपा. उपवासामध्ये नेहमीचे साबुदाण्याचे पदार्थ खाण्यापेक्षा ना काहीतरी वेगळं बनवून पाहायला अजिबात हरकत नाही. ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. नक्कीच तुमचा थकवा नाहीसा होऊन जाऊन तुमच्या तोंडाला सुद्धा चव येणार आहे. मस्त हा भन्नाट पदार्थ आहे, जरूर ट्राय करायला हवा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सगळ्यात अगोदर आपण आता रसम बनवायला घेऊया. तर रसम बनवण्यासाठी ना इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि रताळी घेतलेली आहे. आता हा जो रसम आहे ना नेहमीच्या रसमपेक्षा वेगळा आहे. उपवासाला हेच जिन्नस खाल्ले जातात, म्हणून हेच भाज्या वापरून मी हा रसम बनवणार आहे. Navratri च्या उपवासामध्ये ना हे जे जिन्नस आहे ना, लाल भोपळा किंवा जे रताळी वगैरे खाल्ली जातात किंवा भेंडीही खाल्ली जाते, सुरणही खाल्ली जाते, तर तुम्ही जे जे Navratri च्या उपवासामध्ये जिन्नस खात असाल ना ते तुम्ही ह्या रसममध्ये वापरू शकता. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक इंच आपल्याला आलं घ्यायचं आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे कुकरला वाफवून घ्यायचे आहे. एका शिटीमध्ये हे सगळे छान व्यवस्थित शिजले जातात, यापेक्षा जास्त शिजवण्याची गरज लागत नाही. आता झाकण लावून घेऊया आणि मोठ्याच गॅसवरती एक छान कुकरची शिटी काढून घेऊया. तर एक शिटी झाल्याच्या नंतर हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर ह्या भाज्या ज्या आहे ना त्या चेक करायच्या. एका शिटीमध्ये व्यवस्थित ह्या भाज्या शिजल्या जातात. तर हे पहा, मस्त अशा ह्या भाज्या शिजल्या गेलेल्या आहे, काढून घेऊया. आता या सर्व ज्या भाज्या आहे ना ह्या आपल्याला मिक्सरला याची छान अशी पेस्ट तयार करायची आहे. त्यापूर्वी ना इथे मी लाल भोपळ्याचे काही काप आपल्याला काढून घ्यायचे आहे, जे आपण नंतर रसममध्ये वापरणार आहोत. बटाटाही काढून घेतला तरीही चालेल, पण मी इथे फक्त लाल भोपळ्याचेच काप काढून घेणार आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि पाणी टाकून मस्त अशी स्मूथ पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. तर हे मिश्रण दळत असताना ना यामध्ये माझ्याकडनं ओलं खोबरं जे आहे ना ते टाकायचं राहिलं होतं. नंतर मी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं आणि थोडंसं पाणी टाकून छान असं याचं मिश्रण तयार करून आता ह्याच पेस्टमध्ये आपल्याला मिसळायचं आहे. सुरुवातीला माझ्याकडनं राहिलं होतं म्हणून पुन्हा एकदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं टाकून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा ह्या मिश्रणामध्ये काढून घेतलेली आहे.
ओलं खोबरं टाकल्यामुळे ना थोडंसं आपल्या रसमला दाटसरपणाही येतो आणि छान अशी टेस्ट येते. तर शक्यतो इथे ना आपल्याला ओलं खोबरंच वापरायचं आहे, सुकं खोबरं वापरू नका, त्यामुळे एवढी छान टेस्ट आपल्या रसमला लागणार नाही. तर त्यासाठी शक्यतो ओलं खोबरंच आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे, तेही सर्व जेव्हा भाज्या आपण मिक्सरला फिरवतो ना त्याच वेळेला. आता हे आपलं रसमचं जे मिश्रण आहे ना तयार झालेलं आहे, फोडणी देऊन घेऊया. तर इथे कढाईमध्ये ना इथे मी दोन चमचेभर शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तूपही वापरलं ना त्याचीही चव अप्रतिम लागते. एक चमचाभर जिरं घातलेलं आहे, सुक्या मिरच्या घातलेल्या आहे आणि जे रसमचं मिश्रण आहे ना ते आपल्याला टाकायचं आहे. त्यापूर्वी एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता जी लाल मिरचीची पावडर आहे ना ती मी उन्हाळी वाळवणामध्येच आपली उपवासासाठीची सेपरेट करून ठेवते, जेणेकरून आयत्या वेळेला ती अशी उपयोगात येते. आता सगळे जिन्नस छान एकजीव करून घेऊया. आता हा रसम तुम्हाला किती घट्ट पातळ हवा आहे ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. शक्यतो रसम जो आहे ना हा थोडासा पातळच असतो, त्यामुळे हा आपल्याला पातळच ठेवायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण जे वडे बनवणार ते या रसममध्ये छान असे ॲब्झॉर्ब होतील. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता ह्याला जसा आपला रेग्युलर रसम असतो ना एवढा तर फ्लेवर येत नाही, परंतु चवीला मात्र अतिशय जबरदस्त लागतो. आता रसम जसा थोडासा आंबट गोड तिखट असतो ना, तर इथे आपण काही चिंचेचा कोळ वगैरे वापरलेला नाही, तर चिंचेऐवजी ना इथे आपण एक चमचाभर आंबट जे दही असतं ना ते यामध्ये मी घातलेलं आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे, त्यामुळे अजून छान अशी टेस्ट आंबट गोड तिखट चटपटीत हा रसम तयार होतो. जे सुरुवातीला आपण लाल भोपळ्याचे काप काढून घेतलेले होते ना ते सुद्धा यामध्ये मिसळून द्यायचे आणि एक छान अशी खळखळून उकळी आणायची. तर आपला इथे उपवासाचा रसम तयार झालेला आहे. मस्त असा हा जबरदस्त लागतो. जसा जसा हा थंड होत जाणार ना तसा तसा हा घट्ट होत जातो. तर आता तुम्हाला हा रसम किती घट्ट पातळ हवा आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करून हा रसम ठेवू शकता. तर हे पहा, रंग तर अगदी परफेक्ट सुरेख आलेला आहे. जसा आपला नॉर्मली रसम असतो ना तसाच रसम आपल्या या ठिकाणी उपवासाचा तयार झालेला आहे. फक्त हा रसम तुम्ही वड्यांसोबतच नाही तर इतर कुठल्याही फराळी पदार्थासोबत किंवा नुसताच जरी प्यायले ना तरीही हा छानच लागतो. आता वडे बनवण्याची तयारी करून घेऊया. तर इथे वरई घेतलेली आहे, म्हणजे भगर घेतलेली आहे एक कप भर. तर आता ही थोडीशी आपल्याला ना पल्स मोडवरती थोडीशी जाडसर तयार करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीमध्ये अगदीच बारीक स्वरूपाची पावडर तयार करायची नाही, तर थोडंसं रवा टेक्स्चर ह्या भगरीला आलं पाहिजे अशी आपल्याला दळून घ्यायची आहे. तर आता इथे वडे बनवण्यासाठी ना ज्या कपाने आपण वरई घेतलेली होती त्याच कपाने आपल्याला सव्वा दोन कप पाणी लागणार आहे. जर तुम्हाला पाणी जर जास्त लागणार असेल ना तर साईडला थोडंसं गरम करून ठेवायचं, आवश्यकता लागली तर आपण यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करू शकतो जर मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर. यातच आपल्याला जिरं, हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पाणी छान गरम करून घ्यायचं आहे आणि जे वरईचं मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे. त्यापूर्वी ना यामध्ये एक चमचाभर मी चिली फ्लेक्ससुद्धा टाकलेले आहे, कारण हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे ना मी थोडंसं कमी ठेवलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे हिरवी मिरची कट करून किंवा त्याची पेस्ट करूनसुद्धा यामध्ये घालू शकता. आता जे वरईचं मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे शिजण्यासाठी ना साधारणतः एक ते दीड मिनिट एवढा वेळ लागतो. एवढ्या मिनिटामध्ये हे मिश्रण छान असं घट्ट होतं. शिजायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल जेव्हा वरई टाकले ना अगदी काही मिनिटातच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल ना तर थोडंसं साईडला पाणी गरम करायचं आणि थोडं थोडं पाणी यामध्ये मिसळायचं आहे. परंतु जेवढं मी पाणी घेतलेलं होतं ना सव्वा दोन कप, हे परफेक्ट आहे. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ना जास्त काही पातळ होत नाही. एक छान असं झाकण ठेवून आपल्याला याची वाफ काढायची आहे. एक वाफ बसली की लगेचच हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून वडे बनवण्यासाठी घ्यायचं आहे. या मिश्रणाला छान अशी वाफ बसली गेलेली आहे. पुन्हा एकदा आपण छान एकजीव करून घेऊया आणि हे मिश्रण खाली उतरवून पूर्णपणे थंड करून आणि त्यानंतर वडे बनवायचे आहे. आता जरी हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल ना, वडे बनवण्यासाठी योग्य नाही असं वाटत असेल ना, जेव्हा हे पूर्णपणे थंड होऊन जाणार ना तेव्हा हे आपसुकच घट्ट होत जातं आणि वड्यांचं वडे बनवण्यासाठी परफेक्ट हे तयार होतं. आता हे पहा, बरंचसं तुम्हाला इथे पातळ दिसत आहे, याचे वडे बनवता येणे शक्य नाही असं वाटत असेल, परंतु हे पूर्णपणे थंड होऊन जाईल ना तर वडे बनवण्यासाठी अगदी परफेक्ट तयार होईल. तर हे पहा, पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. आता लगेचच हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि याचे छान असे वडे बनवायला घ्यायचे आहे. वडे बनवायला जर तुम्हाला याचे medu vada बनवायचे असेल तर तुम्ही medu vada बनवू शकता. मे medu vडेसुद्धा अतिशय छान तयार होतात, परंतु आपण साधे सिंपल असे गोल गोल बॉल्स तयार करून घेणार आहोत, जे बनवायला सुद्धा अतिशय सोपे आहे. आणि हे जे वडे आहे ना हे बनवून नुसतेच फ्राय करून खाल्ले ना तरीही हे अप्रतिम लागतात, मस्त लागतात. याला सांबारची सुद्धा गरज लागत नाही, कारण हे जे वडे आपण बनवलेले आहे ना यामध्ये आपण मीठ, हिरवी मिरची हे सगळे जिन्नस घातलेले आहे ना, त्यामुळे हे खायला सुद्धा अतिशय टेस्टी, हलके फुलके, कुरकुरीत लागतात. तर तुम्हाला medu vada बनवायचा असेल तर असे छान मस्त असे गोल गोल मेदूवडेसुद्धा बनवून तुम्ही हे तळू शकता. परंतु हे मस्त असे छोटे छोटे बॉल्स बनवूनच मी घेणार आहे. संपूर्ण बॉल्स माझे या ठिकाणी बनवून झालेले आहे. साधारणतः तीन ते चार जणांसाठीचा आपला हा उपवासाचा rasam vada तयार होणार आहे. वडे तयार झालेले आहे, तळून घेऊया. तर हे जे वडे आहे ना अजिबात जास्त तेलकटसुद्धा होत नाही, तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण ऑलरेडी आपली जी वरई आहे ना छान व्यवस्थित शिजली गेलेली आहे, त्यामुळे तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. मस्त असे हे कमी तेलकट हलके फुलके उपवासाचे हे वडा म्हणू शकता किंवा medu vada म्हणू शकता, हे तळून तयार झालेले आहे. तर हे पहा, रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, मस्त असे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. हे तुम्ही उपवासाच्या व्यतिरिक्त इतर दिवशीसुद्धा बनवून खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर संपूर्ण वडे माझे या ठिकाणी तळून झालेले आहे. तुम्हाला इथे दिसत असेल जरासुद्धा हा वडा कुठेही तेलकट झालेला नाही, परफेक्ट हे कुरकुरीत क्रंची वडे तयार झालेले आहे. तर हे जे वडे आहे ना उपवासाचे, हे तयार झालेले आहे. मस्त असा गरमागरम रसम आणि हे वडे टाकून अगदी पोटभरीचा पदार्थ आपला इथे उपवासाच्या दिवशी तयार होणार आहे. आतमध्ये सुद्धा अगदी पोकळ तयार होतात. नवरात्रीच्या उपवासामध्ये ना असं काहीतरी पोटभरीचंच असायला हवं, कारण नवरात्रीचे नऊ दिवसाच्या उपवासामध्ये जर पोटभरीचं खाणं जर नसेल ना तर आपल्याला अशक्तपणा, थकवासुद्धा येतो. तर त्यासाठी ना हा पोटभरीचा पदार्थ आहे, दमदमीत आहे आणि मुख्य म्हटलं ना नुसतेच कोरडे खाण्यापेक्षा ना असं मस्तपैकी पातळ रसम आणि त्यामध्ये वडे टाकून घेतलं ना तर आपल्याला जास्त काही त्राससुद्धा होणार नाही, कारण उपवासाचे पदार्थ शक्यतो कोरडेच असतात. तर त्यासाठी हा जो rasam vada आहे ना हे परफेक्ट आहे. तर नक्की तुम्ही नवरात्रीच्या उपवासामध्ये हा rasam vada दोन तीन दिवसांनी का होईना एकदा जरूर ट्राय करा, म्हणजे तुम्हाला पोटभरीचं पण आहे आणि थोडासा तोंडाला चव वाढवणारा सुद्धा आहे. तर नवरात्रीमध्ये किंवा इतर दिवशीसुद्धा हा rasam vada तुम्ही जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करायला मला छान असं प्रोत्साहन मिळेल. तर त्यासाठी एक लाईक आणि एक छोटी कमेंट जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.